नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. नुकताच एक कार्यक्रम झाला, यामध्ये माननीय श्री अमरभाऊ काळे, खासदार Wardha जिल्हा, यांनी एका अधिकाऱ्याला विचारले की प्रोटोकॉल प्रमाणे पत्रिका का बरं छापल्या नाही. तर या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटले हे आपण आता जाणून घेऊया.
चुका झाल्या असतील तर
माझा तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे की पत्रिका छापताना आणि स्टोन लावताना जो प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल, मी शब्द तुम्हाला एकच विचारतो, प्रोटोकॉल प्रोटोकॉल तुम्ही पाळला आहे का? एवढा माझा सरळ साधा प्रश्न आहे. AmarKale मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यामुळे काही विषय सोडून दिली, परंतु तुम्ही ही पत्रिका हे करत असताना प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त हो किंवा नाही. पण तुम्ही जर तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का?
सन्माननीय खासदार महोदयांना माझी विनंती आहे की मी माझ्याकडून नगर परिषद प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सन्मान काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग एक दोन तीन अशी आहे. मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता, तरी सुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेल्या आहे यापुढे
गोल गोल उत्तर नका देऊ, फक्त एकाने एक एक सरळ सांगा. फक्त प्रोटोकॉल पाळला
साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी यापुढे दखल घेईल. यामध्ये प्रोटोकॉल जे काही त्रुटी राहिलेल्या असतील त्यापुढे आम्ही ते दूर करू सर.
काहून असं करता तुम्ही? काहून असं गोल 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 फिरवण्याचं काम राजकारणाच असते हो साहेब. तुम्ही तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल. विषय संपवायचा आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे, मला विषय वाढवायचा नाही आहे. फक्त एवढं सांगा हो की नाही, प्रोटोकॉल चुकला का नाही चुकला? बस. तुम्ही चुकला म्हणून झालं, संपला ना विषय, मला काहीच पुढे जायचं नाही, फक्त एवढं सांगा.
चुका झाल्या असतील तर.